आणि इकडे बघा कसला पसारा झालाय. वा वा, नाईस. सगळं चालूच आहे घेऊन.
ब्राउनी. <laughs> आम्ही ब्राउनी घेऊन चाललोय.
कंचा तरी ठेवलं इकडे, थांबा दाखवते. हे बघा, हे तर अजून भारी आहे. आणि पप्पा इकडे सदाचे. चला आपण आतमध्ये आहोत. तर चलो. आणि यांचं पसारा अजून आहे. उठा.
मी नाही येणार.
का?
मला नाही यायचं.
मला नाही बचत.
ना, मला नाही.
चला.
मी कुठे जाणार ना बोललो ना आज.
फेसवनला जायचंय, मंडे मार्केटला. चला मका ना, चला आपण कॉर्न चीज पाव बनवू आपण. चला ना, चला ना, चला ना.
मारा ना पैसे.
माझ जवळ चला, माझ जवळ अय.
नाही यायचं मंदिरला.
चला चला ना. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे. तरी अजून झोपलं ये लेट आलं काल रात्री आणि आज इकडे पण बघू कोणाला तरी बनवू आम्ही शंभर टक्के. हा, गेल्या वर्षीच प्रँक केलता ना आम्ही, बरोबर. आता सध्या आहे ना पैसे वगैरे घालतो मी, म्हणजे काढलेलं काल रिटर्न घालतो. तर चला, आणि एक आहे बनवतो भाजी पप्पा आणि म्हणा. तर चलो, किती आहे ना, मी घेतले आईस्क्रीम खावायला. मम्मी करता गवार साफ करून घेते, म्हणा करताच नाही ते मोठं मोठं पीस होतात. आणि तिथे मी बटाटा बिटाटा सोडते आता. ना मला भूक लागली तर म्हणून मी कापते आता पपई. तर चला, इकडे आहे ना मी आता बसलो जेवायला. हे पण उठलं पण डोक्याविषयी घेतलाय. तर चला आपण आता जेवू. Hello guys, good evening. तर आमची इव्हिनिंग झाली आणि एक इथे मी बनवला चहा आणि चालू पप्पांना घेऊ. आणि इकडे बघा कसला पसारा झालाय. वा वा, नाईस. सगळं चालूच आहे घेऊन.
इकडं अजून सगळा. ही बॅग मस्त आहे कपडे ठेवायला. मग भारी. हा
या ते शेटपीठ त्यांचेच लावले दाखवू का?
पिंक कलरची काय. आणि इकडे बघा आमचं मम्मी पप्पा. ई अजून असं इकडं बघा फिरायला इथे जायचं. हे इथला फोटो आहे ते शनी शिंगणापूरचा आहे ना असा वाटतो. आणि एकांचा तरी ठेवलं इकडे थांबा दाखवते. हे बघा हे तर अजून भारी आहे. आणि पप्पा इकडेच आहेत अजून. चला आपण आतमध्ये आहोत. आहे ना मी लसूण सोलते कारण की मी आमटी आणि भाजी वगैरे भात वगैरे बनवायचा आहे. आणि इकडे मम्मीचा सोफा सरकवतो आणि सगळा सगळा नीट. आणि चला आता आपण इकडे. आणि इकडे आहे ना पहिले मी घेतले आमटी बनवायला. तिथे टोप ठेवला की इथली चिंच खावाला, कढीपत्ता, लसूण, मिरची. तर चलो. आणि यांचं पसारा अजून
तो काय दाखल ना काय तिकडे गेले बघ तुझे रांगण तो काय आहे? कागद.
का हुआ? हं? ओ ओ काय नाटकात तुमची?
हम्म.
उठशाल का? उठा जरा पाच मिनिटं.
बोल.
उठा बोललो.
काय?
बघा सगळ्या कशी नाटकं असतात आमच्या घरात. वैतागलेला माणूस आमच्या घरांचा. आता कला आता कला उशा उशा आता का आता का घनश्याम तारा डोकं गेले. फेसवनला जायचंय, चला उठा.
मला नाही यायचं.
जायचंय उठा.
मी नाही येणार.
का पण मला नाही बचत.
मला नाही यायचं. ना मला नाही.
चला
मी कुठे जाणार ना बोललो ना आज.
फेसवनला जायचंय, मंडे मार्केटला. चला मका आणू चला आपण कॉर्न चीज पाव बनवू आपण. चला ना चला ना चला ना.
मारा ना पैसे.
माझ जवळ चला माझ जवळ अय
नाही यायचं मंदिरला.
चला.
चला ना
अरे जा रे, डोका नको का.
बघू दे ना व्लॉग मध्ये सगळ्यांना कशी नाटकं असतात. दादा चांगला बोलतो, यो दादा असा, यो दादा भाऊ का द्या, भाऊ का द्या दादा, यो भाऊ का द्या. ओ एक जोक सांगू, ओ एक जोक सांगू. ओ इथं बघा ना, ओय ओ ऊ इथं बघा ना, एक जोक झाला. काय सांगा? ओ काय जोक झाला सांगा.
हम्म. बोल.
नाकान दोन पाय झाला. एक होता सांगू आणि एक होता नको सांगू. सांगू चढला झाड झाडावर आणि खाली कोण राहिला? खाली कोण राहिला? <laughs> खाली कोण राहिला? खोट्याहून नाटकं करू नका, चला.
अबे मग ना कुठे यायचं सांगतो तरी डोका का करतो नसती जा ना.
मग उठून तर बसा ना.
ना म्हणा बसायचं पण ना.
का मग काय करायचंय?
मी झोपतो मग जा.
का झोपतं मग? काय एक टाइम उपास ना बघा, आंघोली बिंगोली काही नाही अजून. धट्टी माणूस. चला आंघोलीला जसं आपण फिरायला जाऊ, चला. नॅचरल आईस्क्रीम खायला चला.
हट.
मग लॉलीपॉप,
हट.
वॉफल, डोनट.
अरे गपर जा ना, काढू का गत.
गाईस मला ओरिजिनल ब्लश दाखवतो, थांबा आता. हे बघा, यो असा फेस नीट ठेवा, नीट असं सरळ झोपा, सरळ. ऐ ऐ सरळ झोपा, सरळ झोपा बोललो ना.
मी ना जा.
ओरिजिनल ब्लश दाखवतो आता तुम्हाला. हे बघा, हे बघा, गालाला लागला. थांबा ना, दिसेना हो नीट ब्लश. बघा झाला ओरिजिनल कसा. ते बघा, ओ आपला ब्लश दाखवूया सगळ्यांना. ओ ब्लश दाखव, ब्लश.
नको रे जा ना, का डोका खातो नुसतेच.
का कंटाळलं तुम्ही? वैतागलं का पण?
मन झोपू दे जा.
झोपलं मग कापासून?
जा, माझ्या तब्येत डाऊन वाटतं जाऊन.
इकडे आहे ना माझी आमटी झाली बनवून आणि आता मी इकडे बनवतो भेल बिड्डा. चलो. आणि इकडे आहे ना माझं जेवण, भाजी, आमटी, मिरच्या, पापड सगळा झाला. एक इथं ठेवलाय भात आणि इकडे घेतले ना ते एवढे भांडे झालेले आहेत, ते घेतले घसाला. आणि यांचा अजून पसारच आटपतात.
आणि इकडं हे पण आलो ना आतमध्ये. हाय गाईज, हाय डाईड डाईड. हसा हसा ना, हसा ना, हसा ना, हसा नीट.
मच्छर लयच होतो, तू या का झटक सगळा पहिले.
इकडे आहे ना मी बसलो जेवायला, इकडे ये पण बसलो जेवायला, तिकडं पप्पा. तर आम्ही घेतो जेवून, त्याच्यानंतर मम्मी आणि सेजलताई बसतो. आताच आहे ना आमचा जेवण वगैरे झाला आणि आम्ही चाललो ना आता फेस वनला मार्केटला. सोमवारचा मार्केट असेल तर चला. पहिले प्लॅन कॅन्सल केलता अंडा घोटाला, आज उपास आहे अंडा घोटाला. तर चला जाऊ आपण. आम्ही स्कूटीवर चाललो ना आता दोघा, आणि पप्पा वरती होता, आता गेलो मध्ये गेलं गेलं. चला हे पण आलं तर चलो. का हुआ? थांबा हा एक मिनिट, ओढी पदरावर बसलोय मी. चला मी आहे ना मार्केटला पोहोचलो. कोणतरी बोलत होता का बंद होणार आहे. हा खोट्या होत हाय अख्खा चालू मार्केट. चला इकडून आहे ना आम्ही काकडी घेतली आणि इथून घेतल्या डाळिंब.
वीस रुपये नाही सुटत. तुला तो पाहिजे का? वो दे दो ना रेड वाला पचास में. हा एकशे चाळीस दोन बोलतो रेड वाला.
काय
त्याला बोलू पचास में एक दे दे बरं.
मग आम्ही एवढा घेतला सध्या.
धरून ठेव, धरून ठेव, धरून ठेव.
झालं स्वरा, अजून घेऊ चला. इकडे आहे ना आम्ही आता मकरू घ्यायला आलो मार्केटच्या इकडे. अजून सोलून ठेवा हा हो. आणि तिकडे अजून आम्ही अजून फिरू, नंतर जाऊ. आणि पुढे येऊन आम्ही घेतो आता इलायची केली. चला एक डझन. आणि तिकडून आहे ना आम्ही लिंबू आणि आंबोशी वगैरे घेतले. चाललो होतो.
काय आलं हो?
बटाटे घ्यायचे ना.
काय? आणि आता आहे ना आम्ही बटाटे आणि लसूण घेतो. लसूण बघा, बटाटे घ्यायला आलो.
बटाटे काढ त्यांशी, दोन किलो तुझे बटाटे.
नाही, आम्ही आहे ना तिकडून बटाटे ना घेतली, कारण की ते बोलतात का आम्ही भरू कसा
हे कुठला नॅचरल आहे?
Duplicate natural. तर चला आम्ही आता सामान वगैरे घेतला सगळा. चालू घरी. काय तर लागतं? नाही नाही, काय नाही लागत. इकडून आहे ना आम्ही जलेबी फाफडा घेतो, जलेबी आणि इथून फाफडा सगळा घेऊ आणि नंतर जाऊ डोनट्स घ्यावाला.
मला आपले डोनट पाहिजे होता, पण आम्हाला भेटल्या पेस्ट्र्या, ब्राउनी. <laughs> आम्ही ब्राउनी घेऊन चाललोय.
आणि इकडून आहे ना आम्ही ब्राउनी चार घेतल्या आणि निघलो. दोन प्ले पेस्ट्री आहेत ना, दोन दोन पेस्ट्री, दोन ब्राउनी आहेत का? दोन्ही पण सेम आहेत तर?
ना, ब्राउनीच आहेत.
Okay bro.
Pastry वेगळी, पेस्ट्री म्हणजे केकची. आम्ही आहे ना आता घरी आलो. घरी आल्यानंतर योमीने आणले मला जलेबी फाफडा, अजून आणले केली, मक्का
काय करायचं लुक सांगा लुक.
आणि हे डाळिंब, काकडी. आणि तिकडे पेस्ट्र्या खाते ती. पेस्ट्र्या बोलतो ब्राउनी. तिकडे ब्राउन्या चालू आहे.
आणि यांना म्हणजे डाळिंब सोलून आणला, पण डाळिंबवाल्याने यांना उल्लू बनवला, सफेद डाळिंब दिला.
मग ते डाऊट होता.
आणि मम्मी तिकडं खाता पॉपकॉर्न. तर आजचा व्लॉग आम्ही इथं सेंड करत आहोत. तुम्ही आमच्या व्हिडिओला like, share, comment आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
like, share, comment and चॅनलला सबस्क्राईब करायला शप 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 शप.
Tata, bye bye, good night.